Hey everyone, welcome back to our my channel Home Diaries of Swati. आणि आज आहे सखी मंचचा प्रोग्राम. सो सखी मंचमध्ये हळदी कुंकू आहे सगळ्या महिलांसाठी आणि हे आहे मातोश्री दरडा, दर्डानगरमध्ये हॉल आहे जिथे सखी मंचचा प्रोग्राम आहे. सो मी आणि माझे फ्रेंड सगळ्या सखी मंचच्या हळदी कुंकाला चाललो आहे आणि मी अशी मस्त रेडी झाली आणि रेडी होऊन मनीषाची वाट बघत होती, माझी फ्रेंड यायची. हे बघा, मी नोज पिन पण घातली, सिल्वर ज्वेलरी घातली. ॲक्च्युली काय आहे, साडीचे सिल्वर काटा आहे. सो म्हटलं मॅचिंग ज्वेलरी, सिल्वर ज्वेलरी खूप दिवस झाले अशी घातली नव्हती. मी गाडीवर आम्ही दोघी जाणार होतो. सो आता तिच्या घरी जातो म्हटलं तर खूप वेळ होईल, मग मी रस्त्यात तिची वाट बघत बसली. सो फायनली आम्ही पोचलो आहे आम्ही हॉलमध्ये आणि इतकं छान रेड कार्पेट टाकून होतं, खूप छान डेकोरेशन. ॲक्च्युली हे खूप मोठं हॉल आहे, लॉन आहे, इथे रिसेप्शन होतं, लग्न होतं, सगळ्या पार्ट्या होतात. आणि हे दरड्याचंच आहे, त्यामुळे लोकमत हे पण दरड्याचाच पेपर आहे. सो लोकमत सखी मंच यवतमाळ, जर तुम्ही वाचायचं असेल तर लोकमत सखी मंच घ्या, याच्यामध्ये सगळी माहिती मिळते तुम्हाला सखी मंचची. सगळ्या बायका मस्त अशा हळदी कुंकासाठी रेडी होऊन येत होत्या. बायकांचं काय, हळदी कुंकू म्हटलं की मटकायला भेटतं, मस्त रेडी व्हायला, नवीन काटापदराच्या साड्या घाला, ज्वेलरी घाला, उखाणे घ्या, मस्त वेगवेगळे वाण भेटते. आणि इथे हा शो बहुतेक, हां बहुतेक नाही, <laughs> कन्फर्मच आहे, हा शो सुहाना मसाला यांनी स्पॉन्सर केला होता. सुहाना मसालाचे ओनर पण आले होते. सो इथे नोंदणी चालू आहे सखी मंचची या वर्षाची. सो आम्ही नोंदणी केली आणि नोंदणीमध्ये आम्हाला बॅग मिळाली. सो त्याची बॅग पण दाखवणार आहे मी तुम्हाला कशा क्वालिटीचे. बघा, इतक्या सगळ्या महिला रेडी होऊन आल्या होत्या ना, खूप छान. सगळ्या काटापदराच्या साड्या, कोणी नऊवारी घातली, कोणी साडी घातली, सगळे मेकअप करून आल्या. आणि इथे मस्त उखाण्याचा प्रोग्राम झाला आणि मी ना फर्स्ट प्रोग्राम अटेंड केला, त्यामुळे मला यातलं काहीच माहीत नव्हतं ॲक्च्युली काय होतं काय नाही. सो त्यामध्ये मी भाग नाही घेतला, हे तिने उखाणा घेतला आणि इतकं छान हळदी कुंकाचं डेकोरेशन केलं होतं ना बायकांनी. सो मी बघा, एन्जॉय करा, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक शेअर करा. आणि तुमच्या इथे पण कोणता सखी मंच होतो, हळदी कुंकू कशा प्रकारे होतं हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि इतकं छान डेकोरेट केलं ना बायकांनी, हे सगळं तिळगुळांचं आहे, बावलं आहे, दिवा आहे, जातं आणि चूल, इतकं वेगवेगळं आहे ना व्हेरायटीज, तुम्ही बघा. तिळगुळाच्या इतक्या चांगल्या व्हेरायटीज, इतके चांगले पदार्थ, बावल्या, हे सगळं बनवू शकता ना. सो I can't imagine. तुम्ही सुद्धा बघा, तुम्हाला पण आवडेल आणि काहीतरी याच्यातलं सुचेल की आपण हे बनवू शकतो. यार मला तर मी इमॅजिनच नव्हतं केलं एवढं सगळं. बावली, अगं त्याला पतंगीचा डोर वगैरे सगळं बांधून होतं. सो हे बघा, जातं आहे, चूल आहे, पाटा आहे, उखळ आहे, सूप आहे, टोपली आहे. वाव, इतके चांगली क्रिएटिव्हिटी ना हे सगळ्या बायका करू शकतात. आणि तुम्ही जर बायका हे व्हिडिओ जर बघत असाल ना तर नक्की हे सगळं करून बघा. ऑब्विसली हे माझं नाही आहे, मी फक्त इतकं शूट घेतलं पण ज्या बायकांनी हे बनवलं ना, हॅट्स ऑफ आहे यार त्यांना. खूपच छान क्रिएटिव्हिटी केली आहे आणि इतक्या चांगल्या मस्त मेकअप करून सगळ्या बायका होत्या आणि सगळ्या बायकाच होत्या बरं का. हे सगळे फोटो काढायला आहे. फक्त एक ते दादा असतात ना, जे बोलता माईकमध्ये, ते एक मुलगा होता फक्त, सगळ्यांचे फोटो काढत होता, व्हिडिओज काढत होता. आणि माझं ना लक्ष बार बार माझ्या जुड्याकडे जात होतं, कारण तो खूप ढिल्ला झाला होता. आणि नंतर पूर्ण सगळं झालं. छोटासा व्हिडिओ आहे, पूर्ण नक्की बघा, तुम्हाला आवडेल. आणि फायनली आम्ही निघालो, खूप वेळ झाला होता, 7 वाजले होते. आणि ही आहे बॅग आणि बॅगची क्वालिटी एवढी छान नाही आहे. आणि इथे सगळं झाल्यानंतर सुद्धा बायकांचे फोटो सेशन चालूच होते. हे मेकअप उतरेपर्यंत फोटो सेशन चालूच असतं, हे तुम्हाला <laughs> कळतेच, कारण सगळ्यांचं हेच चाल असतं. आणि फायनली गाडी दुसऱ्या बाजूनी रोडच्या उभे केली होती. मी आली, आम्ही निघालो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि बाय.